नमस्कार, chitrakrecipes मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी पालक पकोड्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण पालकची पकोडे बनवूया. त्यासाठी आपण येथे एक, एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि आपण पा-, पालकाची पानं देखील घेतलेले आहे. त्याचे दोन देठ काढून घेतलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि कोथिंबीर देखील घेतलेले आहे आपण येथे. आणि आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण हे देखील घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला भज्यांची टेस्ट वाढवण्यासाठी आपण ओवा देखील घेतलेला आहे, येथे हिंग घेतलेला आहे, लाल मिरची देखील घेतलेली आहे. त्यानंतर आपण जिरे देखील वापरणार आहोत आणि हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला Palakachi Bhaji बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण Palakachi Bhaji बनवूया. स्वादिष्ट Palak Bhaji बनवण्यासाठी आपण येथे हिरव्या मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेणार आहोत. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची आपण इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता Palak Bhaji तयार करण्यासाठी आपण आधी पीठ भिजवून घेऊया. एक वाटी हे बेसन पीठ आहे. पालकाची कुरकुरीत भजी होण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत, ती म्हणजे आपण एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. तांदळाच्या पिठाने आपली भजी ही कुरकुरीत होणार आहे. पाव चमचा हिंग टाकायचा आहे, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट मिरची आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि आपण जी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती एक चमचा टाकायची आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी थोडंसं हलवून घ्यायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. आता हे आपण पाणी टाकून लाग ज्या प्रमाणात लागेल त्या प्रमाणात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. मिश्रण हे थोडंसं पातळच ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं. मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पालक भजींना छान अशी टेस्ट येणार आहे. थोडंसं मिश्रण पातळ करायचं.
छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. आता आपण याच्यामध्ये ओवा टाकणार आहोत. ओवा मी असा हातावर घेतला आहे आणि थोडंसं आपल्याला तो असा थोडंसं कुस्करून घ्यायचा आहे हातावर, म्हणजे आपल्या भज्यांना छान अशी टेस्ट येणार आहे. आणि पुन्हा एकदा छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट छान भिजत ठेवायचं आहे मिश्रण. तोपर्यंत आता आपण पालकची पाने चिरून घेऊया. आपण ही Palakachi पानं घेतलेले आहे, त्याचे देठ काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून आणि छान असे सुके करून घेतलेले आहे. आता आपण ते चिरून घेऊया. जास्त बारीक पण नाही चिरायचे पानं, कारण मग आपली पा पानं दिसली पाहिजे, पालक दिसला पाहिजे भज्यांमध्ये, म्हणजे छान अशी टेस्ट येईल भज्यांना. त्याचबरोबर आपण कोथिंबीर देखील घेतलेली आहे. ही कोथिंबीर आपण आता चिरून घेऊया बारीक, ती पण आपल्याला भज्यांसोबत लागणार आहे, त्यामुळे भजे सुगंधित टेस्टी होणार आहे आपले. हे सर्व आपलं आता चिरून झालेलं आहे. पालक आणि कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे, ती आपण आता मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे भिजलेलं देखील आहे. आता हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण सोडा देखील टाकत आहोत. पाव चमचा सोडा टाकला आहे आपण. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. पालकची भजी तयार करण्यासाठी सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आता आपण भजी काढून घेऊया. एक एक करून भजी सोडायचे आहे तेलामध्ये. तेलामध्ये एक एक करून भजी सोडायचे आहे. मस्त भजींना सोनेरी रंग येईपर्यंत भजी छान अशी होऊ द्यायची आहे. आणि मुलांना कधी भूक लागली किंवा थंडीच्या दिवसात काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं तर आपण ही भजी तयार करू शकतो आणि झटपट होणारी Palakachi Bhaji आहे.
भजी आता आपण पलटी करून घेऊया. छान सर्व भजे एक एक करून मस्त पलटून घ्यायचे आहे आणि भज्यांना सोनेरी रंग येईपर्यंत परतवायचे आहे भजी. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यातही आपण आपल्याला पटकन चटपट असं काहीतरी खावंसं वाटलं तर आपण ही पालक भजे बनवू शकतो आणि चहासोबत आपण खाऊ शकतो. ही पालक भजींची रेसिपी एकदम झटपट होणारी आहे आणि तुम्ही सहज पटकन करू शकता. पालक भजींना चांग-, चांगल्या प्रकारे रंग देखील उतरला आहे. आपण आता ती काढून घेऊया. हळूहळू करून काढायची आहे. तुम्ही बघू शकता छान असे सोनेरी रंगात तळले गेलेले आहे. अशा प्रकारे आपली Palak Bhaji छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसता येते. बघू शकता किती छान असे कुरकुरीत झाले आहे आपली Palak Bhaji. बघू शकता किती छान असे झाले आहे. तुम्हाला पालक भजींची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.